हा लाडू पाहताय पायाच्या नखापासून ते केसांच्या टोकापर्यंत सगळ्यांसाठीच गुणकारी आहे बदलता वातावरण पाहताच हे लाडू तुम्ही खायला हवेत कारण हे लाडू तुम्हाला शक्ती देणार आहेत आणि तुमची रोग प्रतिकार सुद्धा वाढवणार आहेत आणि चवीचं तर काय विचारायचं इतके मौसूत हे लाडू लागतात ना एका लाडूवरती तुम्ही भागू शकत नाही सकाळच्या नाश्त्यासाठी दोन लाडू कपभर जर दूध घेतलं की झालं तुमचा नाश्ता नाश्ताडेही मी गॅसवरती चढवली आहे आणि गॅसची फ्लेम लोच आहे लो फ्लेम वरती सगळ्या जे मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे ना ते भाजून घ्यायचं मग लाडू बघा किती खमंग लागतात तर लो फ्लेम वरती आधी आपण सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घेऊ एक वाटे शेंगदाणे आहेत सगळ्या साहित्यांचं मोजमा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि यासोबतच तुम्हाला या सगळ्या साहित्यांचा आपल्या शरीरासाठी काय फायदे आहेत ना ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिहून दिलेले आहेत तुम्ही तिथे जाऊन सुद्धा वाचू शकता आता जोपर्यंत शेंगदाणे भाजले जाते तोपर्यंत अर्धा कप मी इथे काजू असे बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेत आणि सोबतच अर्धी वाटी इथे मी बदाम सुद्धा घेतलेत थोडस प्रमाण इकडे तिकडे झालं तरी सुद्धा काही हरकत नाही बर का तरी सुद्धा लाडू छान खमंग होतात आणि पौष्टिक सुद्धा असतीलच तर बघा अगदी साल अशी तडकेपर्यंत हलकासा रंग चेंज होईपर्यंत इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि काजू बदाम सुद्धा माझे कट करून झाले आता गॅसची फ्लेम लोच आहे लो फ्लेम वरतीच आपल्याला हे तीळ सुद्धा भाजून घ्यायचेत गावरान तीळ घेतलेत छान हे पौष्टिक असतात शरीरासाठी खूप गुणकारी आहेत तीळ सुद्धा हलकेसे तडतडेपर्यंत भाजून झाले पाव आपल्याला तीळ घ्यायचेत आहेत आणि पाव इथे जवस सुद्धा घ्यायचे आहेत जवस आवश्यक घ्या काही पदार्थ असे आहेत की ते तुम्ही स्किप करू शकता पण काही पदार्थ असे आहेत की ते तुम्हाला अजिबात स्किप करायचे नाहीत कुठले असे पदार्थ आहेत ते मी शेवटी तुम्हाला सांगेलच जवस अगदी छान तडतडेपर्यंत मी भाजून घेतलेत कढईमध्ये फक्त एक चमचा तूप घेतलं छान वितळलं हलकस गरम झालं की यामध्ये मूठभर आपल्याला फक्त म्हणजेच पाव वाटे भरून मणुके घ्यायचेत हे मणुके सुद्धा चांगले टम्म फुलेपर्यंत आपल्याला थोड्याशा तुपामध्ये परतून घ्यायचंय जेवढं आपण तूप घेतलंय तेवढंच तूप पुरेसं होतं एक चमचा तुपामध्ये सुद्धा मऊसूद तसे लाडू होतात त्यामुळे अजिबात तुम्ही काळजी करू नका किंवा जास्त तुपाची सुद्धा आपल्याला इथे आवश्यकता लागणार नाही उरलेले जे तूप आहे त्या तुपामध्येच तुपा आपण काजू आणि बदाम हलकासा रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत काजू बदाम अख्खे वापरू नका हे आपल्याला चिरूनच घ्यायचे आहेत म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत होतात आणि लाडवामध्ये याची टेस्ट खमंग लागते साधारण दोन एक मिनिटांसाठी परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी अक्रोडचे तुकडे सुद्धा मी घातलेले आहेत अक्रोड नसेल तुम्ही स्किप केला तरी चालेल पण सामान जर तुम्ही आणणार असाल ना या लाडवाचं तर आवश्यक अक्रोड आणायचे आहेत आता हे भाजलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी काजूवरती हलकासा सोनेरी रंग आला की हे सगळं साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे तर बघा परातीमध्ये आपण जे आधी तीळ आणि जवस भाजून घेतले होते ते वेगळे काढून घेतले आता एक वाटेभरच आपल्याला मखाने घ्यायचे आहेत जे काही उरलं सुरलेलं तूप आहे यामध्येच मखाने चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे सुद्धा लो टू मिडियम फ्लेम वरतीच भाजून घ्यायचे तर मखाने चांगले कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत हे सुद्धा काढून घेऊ आता कढईमध्ये दोन वाटी भरून खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे अजिबात खोबऱ्याचे काप सुद्धा चालणार नाहीत बरं का खोबऱ्याचा खीसच घ्यायचा आहे अगदी तो जाणसर असला तरी सुद्धा चालेल मंद आचे वरती असा छान लालसर रंग येईपर्यंत खोबऱ्याचा खीस आपल्याला भाजून घ्यायचा आहे तर बघा हलकासाच कुरकुरीत लागतो थंड झाल्यानंतर आणखीन जास्त कुरकुरीत हा होतो हा सुद्धा वेगळ्या ताटामध्ये तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आता सगळं साहित्य भाजून झालेलं आहे अगदी एक पंधरा मिनिटामध्ये सगळं साहित्य भाजून होतं शेंगण्याने थंड झाले की अर्धवट साल काढून घेतलेली आहे हवं असेल तर तुम्ही साल तशीच ठेवू शकता आणि आता हे खोबरं सुद्धा वेगळ्या ताटामध्ये संपूर्णपणे थंड करून घेऊ तीळ आणि जवस सुद्धा इथे बऱ्यापैकी थंडच झालेले आहेत लक्षात घ्या सगळं साहित्य जेव्हा थंड होतं ना त्यानंतरच आपल्याला हे बारीक दळण्यासाठी घ्यायचंय तर सगळ्यात आधी मिक्सरचं मोठं भांड घ्यायचं या भांड्यामध्ये तीळ आणि जवस मी बारीक करून घेतले हलकेसे जाडसर दरदरीत राहिले तरी सुद्धा चालेल बरं का अगदीच पावडर करण्याची गरज नाही एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलं आता काजू बदाम अक्रोड थोडस यामध्ये मणुके घालायचंय शेंगदाणे घालायचे असं सगळं साहित्य एकत्र करून दोन ते तीन बॅच मध्ये आपल्याला हे दळून घ्यायचंय मध्ये खूपच हे भरू नका अगदी अर्ध्यापेक्षा थोडंसं कमीच भांड भरायला हवं पल्स मोड वरती तीन ते चार वेळा किंवा दोन ते तीन वेळा जरी फिरवलं ना तरी असं दरदरीत हे वाटलं जातं आणि हलकंसं तेल सुद्धा सुटायला सुरुवात होते बर का तर तुम्ही इथे बघू शकता जाडसर आहे तरी सुद्धा एकमेकांना असं बाइंड झालं म्हणजे तेल हलकंसं सुटायला लागलेला आहे आता उरलेलं जे साहित्य आहे ते सुद्धा पुन्हा मी असं दळून घेणार आहे याच पद्धतीने दळून घ्यायचंय खूप जास्त पावडर करायची नाही खूप जास्त तेल सुद्धा सुटू द्यायचं नाही कलकसा जाडसर असायला हवं या पद्धतीने आता सगळं साहित्य चांगलं एकजीव असं मिक्स करून घेऊयात आणि यानंतर तीळ आणि जवसची जी पूड आपण केली होती ती यामध्ये घालायची तीळ आणि जवसाची पूड व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात ते एकदा मिक्स झाली कि मग यामध्ये आपल्याला खोबरं घालायचंय तर खोबरं आहे ना असंच हाताने आपल्याला चुरून घ्यायचंय मिक्सरला अजिबात फिरवू नका खूप तेल सुटलं जातं आणि अगदीच पावडर होते हलकसं लालसर होईपर्यंत मंदाचे वरती भाजून घेतलं ना की छान हाताने सुद्धा कुस्करलं जातं व्यवस्थित भुगाव होतो हलकसा जाडसर राहिला तरी सुद्धा चालेल सगळं साहित्य कसं चांगलं इतकं मिक्स करून घ्यायचं तर तुम्ही इथे बघू शकता सगळं व्यवस्थित मिक्स झालंय आता गोळीसाठी यामध्ये एक वाटी भरून जेवढं आपण बाकीचं साहित्य घेतलं ज्या वाटीने मोजून घेतलंय त्या वाटीनेच एक वाटी भरून आपल्याला इथे गुळ आहे गुळाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं असेल तर नक्कीच तुम्ही ठेवू शकता सात ते आठ मी इथे घेतलेले आहेत खजूर हे खजूर सुद्धा आपल्याला बारीक तुकडे करून यामध्ये घालायचे आहेत खजूर घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे तुम्हाला नसेल घालायचं आहे घालू किंवा मनुके घालणं सुद्धा ऑप्शनल आहे पण बाकीचे जे साहित्य आहेत ना जसं की जवस तीळ खोबरं शेंगदाणे बदाम गूळ तूप हे काही साहित्य आहेत जे तुम्हाला आवश्यक घालायचे आहेत आता सगळ्याच साहित्य कसं सा एक ते ज्यू व्हायला हवं म्हणून पुन्हा एकदा पल्स मोडवरती मी फक्त दोनदा फिरवून घेतलंय आणि आता तुम्ही बघू शकता सहज लाडू वळवले जात आहेत आणि तेल सुद्धा हाताला असं सा लागल्यासारखं होतंय आणि म्हणूनच यामध्ये तुपाचं आपल्याला फारशी आवश्यकता पडत नाही बघा सगळं साहित्य चांगलं मी फिरवून घेतलेलं आहे खूप असे पावडर केलेले नाही हलकस जाडसर आहे खूप जाडसर नाही खूप असं पावडर नाही अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी जमून आली आहे सगळं साहित्य चांगलं एकेजीव मिक्स करून घेतलं की लगेचच याचे लाडू वळायला घ्यायचं हवं असेल तर तुम्ही यामध्ये खसखस घालू शकता काही सीड्स तुमच्याकडे असतील तर ते सुद्धा तुम्ही भाजून यामध्ये घालायचे आहेत तर बघा लगेच लाडू वळला जातो आणि छान चकचकी तसा लाडू होतो पाहताच खावासा सुद्धा वाटतो आणि मी खरंच तुम्हाला सांगतेवर का एका लाडूवरती याची बात भागणार नाही तुम्हाला दोन दोन लाडू खावेसेच वाटणार तर मस्त असे लाडू तयार झालेले आहेत जे काही मी प्रमाण तुम्हाला हो त्या प्रमाणामध्ये बरोबर वीस बर लाडू तयार झालेले आहेत एक सारखे लाडू वळून घेतलेत हे लाडू तसे एक ते दीड महिना छान टिकले जातात पण मी तर म्हणेल की पंधरा पंधरा दिवसाला तुम्ही एक बॅच तयार करा आणि ती बॅच अगदी ताजी ताजी खाल्लीत की मग त्याची पौष्टिकता सुद्धा तुमच्या शरीराला नक्कीच मिळेल तर बघा मौसूद लाडू तयार झालेला आहे एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या बरणीमध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता आणि मस्त एन्जॉय करू शकता